आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची महाराष्ट्राची जिल्हा अध्यक्ष यादी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमरावती इथे जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र गवई, राष्ट्रीय सरचिटणीस यांच्या आदेशावरून महाराष्ट्र राज्य निवडणूक अधिकारी डॉक्टर गौतम गोसावी यांनी राज्यभरातील विविध जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्षपदाच्या याद्या जाहीर केल्या आहेत. हिंगोली जिल्हा अध्यक्षपदी चंद्रमूर्ती मांजरमकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हिंगोली जिल्हा अध्यक्षपदी चंद्रमूर्ती मांजरमकर यांची नियुक्ती झाल्याबद्दल चक्रपाणी गायकवाड, जिल्हा सरचिटणीस महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा इंदुमती मोमडे, जिल्हा संघटक अशोक टापरे, राहुल कांबळे, विजय मोमडे, अनिल कांबळे, विलास लबडे, ॲडव्होकेट विजय धवसे, मिलिंद मोरे, महादू सरकटे, नामदेव मस्के, राहुल मस्के, संभाजी वाकळे, सुधाकर मस्के, यशवंत ढेंबरे इत्यादींनी स्वागत केले. अरुण दिपके, T V seven, Hingoli.